श्री सुरेश राजाराम कोतवाल यांच्या गट क्रमांक चारशे तेरा मध्ये पिंजरा लावण्यात आला होता. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अंजना वाल्मिकी कोतवाल यांच्यावर बिबट्याने हल्ला करून गंभीररित्या जखमी केले होते. त्यानंतर वन विभागाला माहिती देऊन लवकर त्या ठिकाणी पिंजरे लावण्यासाठी आणि शासकीय मदत मिळवून देण्यासाठी श्री चिंतामणी यशवंत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सुभाष अप्पा जगताप तसेच खोलशेत वस्ती ग्रामस्थ आणि सर्व अष्टापूर ग्रामस्थ, वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे चार पिंजरे लावण्यात आले होते. त्याला आज बिबट्या जेरबंद झाल्यामुळे यश आले. त्याबद्दल ग्रामस्थांकडून वन विभाग अधिकारी श्री वरक साहेब, श्री रासकर साहेब, सौ सकपाळ मॅडम आणि बाजारे साहेब यांच्या कामाचे कौतुक सर्व खोलशेत ग्रामस्थ अष्टापूर यांच्याकडून करण्यात आले.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.